नमस्कार काका, काय सांगितले काय सांगितले हिचे? काय सांगितले? दीड लाख का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं तर किती होईल बरं फायनल? एक चाळीसपर्यंत का? किती वेंदा आहे बरं आता? दुसऱ्यांदा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, दुसऱ्यांदा एक चाळीसपर्यंत फायनल बोलते ते. अं, साधारण दु दूध किती देईल बरं? हा काका, पंचवीस पिळलेली आहे का? तर अं, पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. किती दिवस बाकी आहे अजून? पाच तारीख आहे का? अं, मोबाईल नंबर सांगा ना आपला. पंच्याण्णव एकसष्ट सत्त्याण्णव शेहेचाळीस पन्नास. तर चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या का मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो, एक चाळीसपर्यंत मा- बोलते ते फायनल. पाच तारीख अं, तिची लास्ट. नमस्कार भैया, काय सांगितले?
नमस्कार. सांगायला आहे एक लाख.
एक लाख सांगायला आहे का? आणि फायनल?
फायनल काय देऊ हिशोबाने तुम्हाला.
हिशोबाने का? किती दिवस बाकी आहे?
काय आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी आहे. पाहू शकता मित्रांनो, आठ दिवस बाकी आहे. एक लाख रुपये सांगते ते. मोबाईल नंबर सांगा आपला.
ब्याण्णव झिरो नऊ सतरा पंचावन्न पंच्याण्णव.
ब्याण्णव झिरो नऊ सतरा पंचावन्न पंच्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, भेटेल ना.
किती वेंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दाते किती केलेले?
चार दात.
चार दाते का? एक लाखामध्ये कमी नाही होणार का?
होईल ना.
तर किती होईल बरं फायनल?
अरे नव्वद मध्ये देऊ.
नव्वदपर्यंत होईल. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची भेटते मित्रांनो, पाहू शकता, पूर्ण मापाची आहे. नमस्कार भैया, काय सांगितले?
ही सांगाल सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर आहे का? आणि फायनल?
फायनल पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार फायनल होईल. पाहू शकता मित्रांनो, पासष्ट हजार रुपये फायनल बोलते. मोबाईल नंबर सांगा आपला.
घ्या ना, अठ्ठ्याण्णव साठ.
अठ्ठ्याण्णव साठ.
परत अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
एकोणनव्वद.
एकोणनव्वद. अठ्ठ्याहत्तर. अं, किती वेंदा आहे आता?
पहिला रू, दोनदा वासरी.
दोन दात वासरी आहे का? साधारण पहिल्यांदा किती दूध दिलं होतं?
पहिला रूच आहे आता जनन पहिला रू.
हा, पहिला रू. साधारण दूध किती देईल बरं?
तरी माझ्या हिशोबाने चौदा पंधरा चालेल साहेब.
चौदा पंधरा चालेल. तर अं, मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. कोणत्या जाती कोणत्या जातीची आहे?
ही साहिवाल गिर मिक्स.
साहिवाल गिर मिक्स.
मिक्स आहे.
मिक्स आहे मित्रांनो, साहिवाल गिर. तर अं, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. गरीब गाय आहे मित्रांनो एकदम. नमस्कार भैया, काय सांगितले? एक लाख का? कमी जास्त होईल का? किती होईल तरी? नव्वदला का? किती वंदा आहे आता? किती वंदा आहे? तिसऱ्यांदा का? दात किती गेलेले? कडदात आवरीला आहे मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे आता. साधारण दूध किती दिलं बरं? बावीस लिटर. बांधून आहे का दुधाला? मोबाईल नंबर सांगा ना, मोबाईल नंबर सांगा ना.
नाही का? तर अं, लोणीमध्ये याच ठिकाणी असते ना मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लोणीमध्ये याच ठिकाणी यांची दावण असते. साधारण अं, जे कोणाला घ्यायची असेल तरी इथं लोणीमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितले?
नमस्कार. सांगते सांगेल लाख रुपये.
एक लाख का?
हा, द्यायला घेऊ करून घेणार असं.
आणि द्यायला तर एक सांगा ना आपल्याला फायनल आकडा.
घेऊ पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशीला फायनल का? अं, साधारण दूध किती देते बरं?
दूध बावीस तेवीस लिटर देईल.
बावीस तेवीस. दुधाला बांधून आहे का?
दुधाला बांधून रोख.
दुधाला बांधून आहे. किती वंदा आहे आता?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता बावीस तेवीस लिटर बोलता येते. पंच्याऐंशी हजार रुपयाला फायनल बोलता येते. अं, दाताला कडदाताला आहे का?
दाताला कडदात हावर येते.
कडदात आवरीला आहे मित्रांनो. पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीची आहे, प्युअर पूर्ण मापाची आहे मित्रांनो. मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव बावीस शेहेचाळीस पंच्याहत्तर शून्य दोन पंच्याहत्तर शंभर टक्के भेटेल.
अठ्ठ्याण्णव बावीस शेहेचाळीस पंच्याहत्तर शून्य दोन. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. अं, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. नमस्कार भैया, काय सांगितले?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस सांगितले का? आणि द्यायला
द्यायला तुमच्या जादा होती ना.
तर एक आकडा सांगा ना आपल्या फायनल.
फायनल आपल्याला नव्वद हजार येईल.
नव्वद हजार फायनल होईल का? पाहू शकता मित्रांनो, प- मोठ्या मापाची आहे मित्रांनो. साधारण नव्वद हजार रुपये बोलते येते. किती वंदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे ना? सहा दात कालवडी आहे मित्रांनो, दुसऱ्यांदा. साधारण दूध किती देईल बरं?
बावीस तेवीस लिटर दूध.
बावीस तेवीस लिटर दूध देईल. तर अं, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस नव्वद सव्वीस
शहाऐंशी पंचवीस नव्वद सव्वीस अठ्ठ्याण्णव. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा भेटेल.
चालेल मित्रांनो, चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. यांच्या गोट्यावर पण शिल्लक असते, चांगल्या क्वालिटीच्या प्युअर मापाच्या भेटते मित्रांनो. चालेल. नमस्कार भैया, काय सांगितले?
बोला.
काय सांगितले भैया?
सांगायला एक चाळीस.
सांगायला एक चाळीस आहे का? आणि द्यायला
दहा पाच होईल इकडे तिकडं.
दहा पाच इकडे तिकडे होईल. किती वंदा आहे आता?
ही पहिला रुई.
पहिला रू आहे का? हो, पाहू शकता मित्रांनो, पहिला पहिला रू आहे. साधारण दूध किती देईल बरं?
बावीस लिटर.
बावीस लिटर. दुधाला बांधून आहे का?
बाजून रोड.
दुधाला बांधून आहे मित्रांनो. कमी तरी एक फायनल किती होईल बरं आपल्याला? एक आकडा एकतीसपर्यंत फायनल होईल.
शेवट एकतीस पर्यंत.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो चार अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर.
सत्याहत्तर अठ्ठावन्न झिरो चार अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले हिचे?
नमस्कार. ठीक आहे, सांगायला अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये सांगायला आहे का? आणि द्यायला
द्यायला काय जे येईन समोर समोर करून घेऊ.
तर एक आपल्याला फायनल आकडा सांगा ना.
काय असेल ते दोनशे वर शेंडी फोडून.
दोनच्या वरती अ, भेटून जाईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर घ्या ना, अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी पंचावन्न सदुसष्ट.
अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी पंचावन्न सदुसष्ट. कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण फक्त एवढंच बाजार करतो.
फक्त एवढाच करता का?
हो.
अ, पाहू शकता मित्रांनो, एकदम पूर्ण मापाची आहे मित्रांनो.
आपले दावणीचं नाव प्रताप आहे.
अ, दोन लाखाच्या पुढं बोलते.
कोणाला सांगितलं ना पात्रेवाले, पूर्ण बाजारात सगळे ओळखतात.
हां, पाहू शकता मित्रांनो, पात्र्याची आहे मित्रांनो, हे पूर्ण मापाची आहे.
नाही दिली आपण पहिली जात.
साधारण दूध किती देईल बरं?
ही कमीत कमी पस्तीस ते चाळीस चालली पाहिजे.
पस्तीस ते चाळीस. दुधाला बांधून आहे का?
दुधाला बांधून कोणीच नाही राहत भैया, फक्त अंगपडी सडमुक्काला कुठं बी गेले तर.
अंगपडी सडमुख अंगपडी सडमुक्याला बांधून आहे मित्रांनो. साधारण दोन लाखाच्या पुढं बोलता येते. किती वंदा आहे आता?
ही पहिलूर आहे, चार दात वासरी.
पहिला रू आहे का? चार दात वासरी आहे मित्रांनो. अं, चांगल्या क्वालिटीची आहे. तर जे कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये जर फोन केला तर भेटेल का आपल्याला?
हा, ब- आपल्याकडे कायम आठवड्या भर- भरपूर जनावर उपलब्ध राहते.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल
दहा पंधरा जनावर कायम उपलब्ध राहते आपल्याकडे.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
अजून भरपूर आहे आपल्याकडे वाटलं.
चालेल बरं भैया, काय सांगितली हिचे?
मी सांगायला नव्वद हजार रुपये.
सांगायला नव्वद हजार आहे का? आणि द्यायला
मागायची तुम्ही
मागायची तरी एक फायनल सांगा ना आपल्याला.
ऐंशी हजार फायनल.
ऐंशी हजार फायनल का? मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव सत्तावीस पंचावन्न बासष्ट चौऱ्याण्णव.
पंच्याण्णव सत्तावीस पंचावन्न बासष्ट चौऱ्याण्णव. तर अं, दूध किती देईल साधारण?
दूध ती वीस बावीस लिटर देईल.
वीस बावीस लिटर दूध देईल का? पाहू शकता मित्रांनो, वीस बावीस लिटर दूध देईल ती साधारण. तर ऐंशी ऐंशी हजार रुपये फायनल बोलता येते. तर अं, ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितले?
नमस्कार. काय एक चाळीस सांगायला आहे, घ्यायला एकतीस.
आणि द्यायला एकतीस का?
हा, नाही होणार.
एकवीसपर्यंत नाही होणार का? तर मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो सात बारा चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो सात बारा चौऱ्याण्णव. तर मित्रांनो, तुम्ही पाहू तुम्ही पाहू शकता एकतीसपर्यंत बोलते ते फायनल. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
एच एफ जातीची गाय आहे. गाय पंचवीस लिटर दूध पिळलेली.
चालेल मित्र, किती आहे आता?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? पंचवीस पिळलेली आहे मित्रांनो, प्युअर एच एफ आहे. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, काय सांगितली हिचे?
सांगायला एकतीस.
सांगायला एकतीस आहे का? आणि द्यायला जाणलेली आहे का? खाली काय तिच्या?
कारोड आहे.
कालवड आहे का? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खाली कालवड आहे तिच्या. किती दिवस झाले जणू? रात्री का? अं, चिक किती निघला बरं?
काय आता नऊ दहा लिटर काढलं.
नऊ दहा लिटर काढला. दूध किती देईल साधारण?
साधारण तेवीस चोवीस लिटर.
तेवीस चोवीस लिटर देईल का? मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव सत्तर त्रेपन्न त्रेचाळीस चोपन्न.
नव्याण्णव सत्तर त्रेपन्न त्रेचाळीस चोपन्न. तर अं, मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तर अं, खाली कालवड आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. फायनल किती होईल बरं आपल्या? एक आकडा सांगा ना.
एकच आकडा.
हां, एक लाख रुपये फायनल होईल मित्रांनो.
एक लाख.
तर साधारण अं, बावीस पंचवीस लिटर दूध देईल असं बोलता येते. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? कोणते कोणते बाजार करता आपण?
हेच दोन्ही बाजार आहे.
फक्त लोणीचा बाजार करता. चालेल.